अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अकरा माळी जपाचे महत्त्व बघणार आहोत. नामस्मरण हीच सर्वात मोठी सेवा आहे. नामस्मरणाचे महत्त्व आता आपण पाहूया. नामस्मरण का करायचे आणि याचा काय फायदा होतो. नामस्मरण केल्याने आपले पूर्वजन्मीचे पाप जे आपल्याकडून नकळतपणे घडलेले असते त्यातून आपली मुक्तता होते. अशक्य ती गोष्ट साध्य होते. कर्मबंधनातून सुटका होण्यास मदत होते. आपले थोर संत सांगून गेले आहेत, नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. गगनाहुनी वाढ नाम आहे, म्हणजे नाम हे आकाशापेक्षाही मोठे आहे. आता आपण अकरा माळी जपाचे महत्त्व बघूया. एक माळ जपल्याने जास्त फायदा आपल्याला होत नाही. जेव्हा आपण पहिली माळ जपतो तेव्हा ती गुरूंसाठी असते. दुसरी आणि तिसरी माळ माता पित्यांसाठी असते. चौथी माळ आपल्या पितरांसाठी असते. पाचवी माळ जप केल्याने आपल्यातील कामभावना कमी होते. सहावी माळ जप केल्याने आपल्यातील क्रोध कमी व्हायला मदत होते. सातव्यांदा माळ जप केल्याने आपल्यातील मोह कमी होतो. आठवी माळ लोभ कमी करते. नववी माळ आपल्यातील मत्सर कमी करते. दहाव्यांदा माळ जप करण्याने आपल्यातील अहंकार कमी होतो आणि शेवटी अकरावी माळ ही स्वतःसाठी असते. तर आपण सर्वांनी कमीत कमी अकरा माळी जप केला पाहिजे, म्हणजे त्याचा जास्तीत जास्त फायदा आपल्याला होतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.